दर्पण न्यूजच्या वर्धापन दिनास हार्दिक शुभेच्छा. शुभेच्छुक डॉक्टर संजय डी पाटील, कुलपती डी वाय पाटील अभिमत विद्यापीठ कोल्हापूर, कुलपती डी वाय पाटील कृषी आणि तंत्र विद्यापीठ तळसंदे, कुलपती D Y Patil international university Akurdi, अध्यक्ष डी वाय पाटील ग्रुप, आमदार सतेज डी पाटील, उपाध्यक्ष डी वाय पाटील ग्रुप, आमदार ऋतुराज संजय पाटील, विश्वस्त डी वाय पाटील ग्रुप, पृथ्वीराज संजय पाटील, विश्वस्त डी वाय पाटील ग्रुप, तेजस सतेज पाटील, विश्वस्त डी वाय पाटील ग्रुप.
पोळी, खीर आणि गरम भात, त्यावर चितळे तुपाची धार. सणासुदीला हाच सात्विक आहार. आजच घरी आणा चितळे तूप, शुद्ध, साजूक आणि कणीदार.
भारतीय स्वातंत्र्य दिनानिमित्त आमदार ऋतुराज पाटील यांच्याकडून कोल्हापूर दक्षिण मतदारसंघातील बावन्न हजार शालेय विद्यार्थ्यांना तिरंगा बॅच व गोड खाऊचे वाटप करण्यात आले. विद्यार्थ्यांना देशभक्ती व स्वातंत्र्य यांचे महत्त्व कळावे व स्वातंत्र्य दिनाचा आनंद द्विगुणित करावा या हेतूने आमदार सतेज पाटील यांच्या मार्गदर्शनाखाली आमदार ऋतुराज पाटील यांच्याकडून हा उपक्रम राबवण्यात आला. कोल्हापूर दक्षिण मतदारसंघातील सर्व शाळांमध्ये कार्यकर्त्यांकडून स्वातंत्र्यदिनी विद्यार्थ्यांना तिरंगा बॅच, गोड खाऊ आणि शुभेच्छा कार्ड याचे वाटप करण्यात आले. देशाचे भविष्य असलेल्या विद्यार्थ्यांमध्ये स्वातंत्र्य व देशभक्तीचे मूल्य अधिक वृद्धिंगत करण्यासाठी यावेळी विद्यार्थ्यांना शुभेच्छा कार्डचे वाटप करण्यात आले. अनेक शूरवीरांच्या बलिदानातून आपल्या देशाला स्वातंत्र्य मिळाले, या सर्वांबद्दल आपण नेहमीच कृतज्ञ राहूया. विविधतेतून एकता जपणाऱ्या आपल्या भारत देशाचे तुम्ही भविष्य आहात. देशाची एकता आणि अखंडता कायम ठेवण्यासाठी आपण सर्वजण प्रयत्न करूया, असे आवाहन या शुभेच्छा कार्डद्वारे आमदार ऋतुराज पाटील यांनी विद्यार्थ्यांना केले आहे. कोल्हापूरहून दर्पण न्यूजसाठी अनिल पाटील.
निर्भीड बेधडक बातमीसाठी DarpanNews चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. मुख्य संपादक अभिजीत रांजणे, DarpanNews.